हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. कशात? सो गाईज गुड मॉर्निंग. आंघोळ केली, बसल्यावर बाटलं बिटलं दोन दोन फेऱ्या काढायचं ते भरलं, आंघोळ केली, लिल्ली मॅडमशिवाय आंघोळ केली. आणि आता थोडंसं काहीतरी आणली मम्मी साहेब. पारसांचा काय आहे काय माहिती, फ्रूट अँड नट केक तो खाता आता, भूक लागली भाई. कशी वाटतं खुर्ची? नवीन खुर्ची घेतली आम्ही.
इकडे बघ, नवीन खुर्ची घेतले. ही बघ खुर्चीचा अवतार बघ, पहिले बसले होते बाप्पा.
लागला का?
अरे लागला काय? ही आता पडले, तिथं मंदिरावर पडलं.
मंदिरावर परत कुठं लागला? नख दाखवा.
हे इथे लागले, नखावर लागले, हे नखावर लागले.
यो नख उपटले.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
काय तुमचा कारण तुम्ही भरलं दोन फेऱ्या, आता खुर्चीवल्या. मगाशी मगाशी मंदिरावर खुर्ची मोरली नवीन.
आतरून धरून झोपा.
ही बघ खुर्ची मोरले, कंची मोरले
पाय वाकरा
द्यावा तो मोरला बसला तर भंगाराकडे आला मग काही ना.
राहू द्या भंगारांना. लागलं ना ना
सर तुम्हाला खुर्चीच मारलं पप्पा, पप्पाच लागलं काय ना बघा बघ ना, दात दाखव ना दोघांना निघाल ना, हसताना वशील लागलं
हा ना, तिथं आलं दाखव दाखवला बघ ना.
हो, लागलं.
ना तुम्हाला निघा ना.
बावरिया.
सापडते निशान. ओ लागला लागला.
पप्पा
इतनी खुशी बोलते कभी नहीं हुई बोलते.
तुम्ही काय बोलता?
जेवायला ओ काय करा तुम्ही? मग काय बोलला?
काय नाही, काहीच नाही.
काय बोलला ना? बोला बोला बोला. मी बोललो काय करा?
बेंजू.
मी बोललो काय करा?
बेंजू बेंजू.
मी पडले बाबा, बेंच बेंच कसं कातरा नाही
मी बॅनर लावेन. आता मम्मी पाहिलं तो नुसतं हसतोच म्हणायची तू बाबा इसर का बाबा हात तर तो हातावर लागला का पायावर लागला काला ते सोलं वराती वराती मग काला घोडा नाचवत होते का मी काय.
दात दाखवते मोठी. ओ तुमची लागला लागला हातावर लागला, ओ पायावर लागला.
सो गाईज मगाशी पप्पा पडलेलं, त्याच्या पुढं आता चाललो आम्ही. तर हां, ती वॉश करायची मशीन आणला बघतो. प्ले बॉटल वॉश करतो मग मोठं बॉटल असतं म्हणजे वीस पंचवीस लिटर, ती वॉश करायची मशीन. चालल्यावर कुठं राहून जा चालल्या वाटतं. तर गाडी काढतो आता. थांबा एक मिनटं. तर चालल्या तिकडं आणि आता रेनकोट द्यायचं आहे. रेनकोटला तर भाई कॉलेजला जाई, मग त्याला रेनकोट आणून चाललो. तर चाललो, चला. पप्पा पप्पा आणि दादा आहेत सोबत, गाडी काढतो बेटा. बरोबर आहे, बरोबर आहे,
बघ तुला कुठं तो हवाय का हवाय कुठला बघ.
बरोबर आहे. आता बघू तिकडे बघून बोल. बरोबर आहे.
गाड्या हो का घ्यायची का मग Range Rover
ए, कुठला घ्यायचा?
G X fifty. तो माणूस मका घ्यायला आले, त्याला विचारतो मका कसं. ए यशा यशा. तो काही मग तो देवीच्या वाटेल झाला, कोडपीठ घेतला, म्हणजे कॉलेजला सुट्टी नको मारायला आता. आणि आता इथं आलतो नाक्यावर हार्डवेअरवर आणि बाप्पा डॉक्टर कडे घेऊन पिशवी लावले पाहायला आता आणि बँडेज पट्टी गेले. बाकी पाईप आहेत ते दहा दहा मीटरचा, ते आता गाडीन कशा टाका विचार पडले. आणि थोडा अजून सामान घ्यायला आलतो. हे हार्डवेअरच्या दुकानावर बघा पिशवी, हा हार्डवेअरच्या दुकानावर हे पाईप कसे पोचले बघायला लागतात आता. हेच ना त्या जुगाड बघू.
ये ला ग्लास खोल दो ना नीचे. हाँ, अभी पकड़ के ही बैठेगा तो भी टेंशन नहीं. क्या ब्लॉग बना रहे?
हाँ, ब्लॉग बना रहे हैं.
हाँ, क्या है, क्या चैनल का नाम क्या है?
हाँ, सब्सक्राइब कर Yash Pawshe vlogs, Yash Pawshe vlogs. Phone है क्या अभी?
मेरा आना चाहिए.
हाँ, फिर तू ही दिख रहा है ना अभी. यश पावशे व्लॉग्स देख, कल देख, कल आएगा देख, शंभर टक्के.
आकार का आठ पण बरोबर.
बस निघालो आता. काहीतरी बोला तू दोन शब्द.
जय दूर.
यस, चाललो आता. निलेश, शो शो जा जा जा
नऊशे रुपये घालणार.
जा.
नाही का? नाही नाही ए, नाही.
शो शो Show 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 Nilesh show. अरे बाबा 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 बाबा.
अगं तिथे आगाला तिथे
मरना तेरे को डर नहीं लगता?
तू डायरेक्ट अंगावर उडी मार.
डायरेक्ट नागरिक पत्रा करला पाहिजे. डायरेक्ट सुरपणा का, डायरेक्ट सुरपणा करायला
ए, तिकडे उभी राहा. पाय तिकडे उभी राहा.
ए, ती पण घाबरते पण.
राहा उभी.
लिहिले का सुरपणा कर मधील गाव का
उभी राहा, उभी राहा, ते खालती उभी राहा.
अरे तिकडे वर तो पाईप सरळ कर,
हायला जादू, जादू की शक्ती.
सरळ मार ना पाईप तो.
आज दुसरं
मी तर आधीच सांगितलं, सगळी कामं करतो बघा कोणाला पाहिजे का.
आणू आता तू
सगळी सगळी कामं करतो, प्लंबिंगचं काम मी करतो, सगळीच कामं करतो. मी आधीच सांगितलं पहिले माणूस जेवून जा.
कुठलं
तिकडे
राहू दे, हळूहळू राहू दे.
तिकडे तिकडे लावले का तिकडे?
बस ठेव आता.
सगळे या कामाचे पायपा सोडून गेलतो, म्हणजे आणायला गेलतो. आणि the plumber the boy सगळं काम करू शकतोय गाईज. आतोरी सो गाईज केला
हजार रुपये गेलो, हजार रुपये गेलं पण झाला काम ना.
केला plumber
आले तुफान किती.
plumber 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 set plumber set अरे हो बस प्लंबर सेट क्या कर रहे हो?
थांब, पाणी जाईल मोबाईल.
प्लंबर सेट क्या कर रहे हो?
ही भरू द्या टाकी.
प्लंबर सेट नंतर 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 प्लंबर सेट कितना पैसा?
राहू द्या, हा नंतर भरू द्या. बोलो साहेब, दे दो खुशी से.
नहीं, कुछ से कुछ नहीं मिलता. चाहिए तो ले, नहीं तो घर पे जाओ.
ते ते घे दोन, एक तुकडा आणि दोन.
काय ओके सेट सेट और कुछ? ले जागा झोपली.
अशी लावली होती.
ए लिली लिले ऐ जागा झोपली घरांची.
चमके डोका पडला.
ते भीतीवर टांग टाकून झोपले.
तिला भूक लागलेली तिला.
लिली भू भू भू
काम कुत्र कोणाला आय कॉन्टॅक्ट चालले.
भू भू.
अरे उठल्या उठल्या मुताल बघा ती.
लिली उठ. यो लिलाला लिली, लिलीला बघ. लिलीला लिला दोघांशी झोपा रातची. भाऊच बरे झोपले.
बनेची टंगरी बघते.
ती बनीस बघ, बनीस बघ, बघ, बाबा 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 बाबा.
बनेच ताटली, बनेच ताटली.
कसली ताटली बघ ती.
अंगाला वास नाही आता,
ही पद्धत कुठली?
नावाच नाही आता.
अंगाला वास नाही ना. अंग ठेवले का मला पावडर ती.
ते पावडर ती पावडर लावायची का ती?
सो काही मगाशी दादा प्लंबर बनलेला काम झाला आणि आता मशीन पाणी फिल्टर करतो.
मला वाटतं दादा.
तशी टाकी रिकामी म्हणजे टाकी भरून ठेवायला लागेल, कारण की उद्या दादा येईल बाटलं भरायला. तर मशीन चालू आहे आता आणि फिल्टर हे फिल्टरेशन चालू आहे. पाणी निघतं का?
बस ठीक आहे,
पाणी नको, पाणी देऊ काहीच. तर बघू आता फिल्टर करतो नाही, टाकी भरून ठेवतो. तो उद्या जरा सकाळचे लवकर येईल तेव्हा भरायला बाटलं बाकी. आणि जेवल्यांना बसले
तो तो बंद कर.
मग काय करू?
बरोबर. रॉकेट सायन्स आहे गाईज. आता यांची पाणी येईल.
पहिल्या हा फिल्टर झाला म्हणून त्र्याऐंशी आला, तर यो होतो म्हणून ऐंशी येतो. गाईज मगाशी तो पाणी फिल्टर केला आणि टाकी पण भरल्या, दोन्ही टाक्या भरली आणि आता झोपता. काही ना, आजचा ब्लॉग असाच होता आणि करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.